आपण दीप प्रज्वलन करावे. या दिव्याच्या ज्योतीप्रमाणेच आपल्या समाजातील प्रत्येक कुटुंबाचे जीवन प्रकाश, सौहार्द आणि समृद्धीने उजळत राहावे, हीच आमची शुभेच्छा.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराणा प्रताप.
क्रांती सूर्य महाराणा प्रताप की, क्रांती सूर्य महाराणा प्रताप की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत.
ही पुस्तिका फक्त नाव, शिक्षण व माहिती संग्रह नसून आपल्या समाजातील कुटुंबांना एकत्र आणणारा, सुयोग्य वधूवरांच्या शोधात मार्गदर्शक ठरणारा एक सुंदर दुवा आहे. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी मार्गदर्शिका आणि वधूवर परिचय संमेलनाची पुस्तक हे समोर पकडायचं आहे. रॅपर खाली.
क्रांती सूर्य महाराणा प्रताप की, क्रांती सूर्य महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेबांचा.
खरं तर या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो, आपल्या समाजामध्ये अनेक समाज बांधव आहेत, त्यांनी आपल्या समाजासाठी बरंच काही केलेलं आहे आणि जशी जशी वेळ पुढे जाते तसतशी आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी प्रगती दिसत आहे. या प्रगतीमध्ये आपल्या समाजाच्या पूर्वीच्या समाज बांधवांनी घेतलेले कष्ट, त्यांनी घेतलेली मेहनत ही रंगरूपाला.
अनिल सिंग राजपूत.
माईक नजदीक.
पकडिये प्लीज.
करण सिंह अनिल सिंह राजपूत. मेरा रहना मलकापुर, डिस्ट्रिक्ट बुल्ढाना और मेरा डेट ऑफ बर्थ 28 अगस्त 1995. एक्चुअली मैं HDFC bank as a relationship manager Malkapur में जॉब करता हूँ और मेरा जो ईयरली पैकेज है as a 10 lakh per year. और मुझे जो साथ में जो मुझे लड़की होना तो वो पढ़ी लिखी होना और जॉब नहीं भी उसका ये है तो जॉब नहीं करने वाली होना और वो घर पे ही रहेगी और अच्छा ये करेंगे. बस मुझे ऐसी लड़के की ये है अपेक्षा है.
ग्रॅज्युएट तसं झालेलं आहे. मामांचं गोत्र बेडवाळ हे तुझ्या मामांचं गोत्र आहे आणि यांचं स्वतःचं गोत्र आहे मुऱ्हाडे, बरोबर? गाव तुमचं काय बोललात? किनगाववाडीचं हे आहे. ठीक आहे, चालेल. नाव काय तुझं? गोविंद नारायण मुराडे. ठीक आहे, यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करूयात. गोविंद, तुझ्यासाठी छानशी मुलगी बघण्यासाठी धन्यवाद. Thank you.
Ghunavat, माझं गाव आहे सांडोर. माझं शिक्षण MA B.Ed झालेले. मी सध्या गव्हर्नमेंट जॉबला आहे, सिव्हिल हॉस्पिटल, जळगाव फाउंडेशन.
जळगावमध्ये ही जॉब करते. MA B.Ed असं हिचं झालेलं आहे. सोनिया संजय बैनाडे, योगेश सतीश राठोड, यानंतर रणजित केदारसिंग सिंहदीवाला, रणजित केदारसिंग सिंहदीवाला, प्रियंका मदन कवाड. आपण इथे असाल तर प्लीज स्टेज जवळ यायचं आहे. प्रियंका मदन कवाड. यानंतर पूजा.
भाऊंना विनंती आहे की त्यांनी शुभेच्छा द्याव्या वधूवरांना लगेच. मंगल भाऊ, सर्वच बघावं. सन्माननीय साऊंड सिस्टीम वाल्यांनी राष्ट्रगीत लावायचंय.
सर्व कमिटीचे खूप खूप आभार.
शुभमंगल सेवाभावी संस्था आयोजित आज राजपूत परदेशी वधूवर परिचय संमेलन. याच्या अगोदर 2 वर्ष झालं, पहिला वर्ष आहे शुभमंगलमध्ये, म्हणजे तिसरे वर्ष एकूण आपले. शुभमंगल सेवाभावी संस्था ही जवळपास 3 वर्षांपासून कार्यरत आहे. आज जरी त्या संस्थेमध्ये पहिल्यांदा काम होत आहे, तर हा जो एक कार्यक्रम होता, आज जवळपास आमच्याकडे 200 बायोडाटा, 200 प्लस रजिस्ट्रेशन झाले. आणि हे रजिस्ट्रेशन जरी झाले, याच्यामध्ये म्हणजे कोणत्या शुभमंगलची किंवा एकट्याची मदत नाही, सगळी टीम आहे. या सगळ्या टीमचं सगळ्यांचं सहकार्य, प्रत्येक व्यक्तीचं, हे जे दिसतं ना, याच्या मागे पण आहे, पाठीमागे, याच्या पाठीमागे जे असे काही हात आहे असे, त्यांचं पण योगदान आहे, त्यांचं पण विशेष सहकार्य आहे. तर सगळ्यांच्या सहकार्याने आपण आपल्या घरात एक लग्न घेतो, किती तारांबळ आपल्या सर्वांना माहिती आहे. ते 200 लग्न म्हणजे 200 लग्नच म्हणता येईल याला. तर हे 200 लग्नासाठी संपूर्ण आमच्या टीमने मदत केली, मेहनत घेतली. आम्ही काय केलंय, दिवसाचे रात्र आणि रात्राचे दिवस केला आणि 2-2 वाजता आम्ही जागलो अक्षरशः. कारण घरचं लग्न असतं, त्या वातावरण, त्या मंडळीवर कसं असतं घरातल्या, तर परिवार सगळा आमच्या सोबत होता. त्या परिवाराने मेहनत घेतली आणि त्या परिवाराचं फळगा तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला कळालं.
तुम्ही आता एकूण किती समाज बांधवांनी आपल्याकडे नोंदणी केली? आज किती?
त्यानंतर कळेल ते आता.
एकूण नोंदणी किती झाली होती?
नोंदणी 200 प्लस.
आजच्या या संमेलनाच्या माध्यमातून आपण समाजाला काय आवाहन करणार?
त्यामधून समाजाला तर ते बघा, माझं एक तुमच्यासारखं एक चॅनल छोटंसं माझं समाजासाठी, आणि त्यातून आवाहन करत असतो. पण आता तुम्ही सगळे पत्रकार, तुमचं तर आभार सगळ्या पत्रकार बंधूंचा. आता तुमच्या सगळ्यांच्या चॅनलच्या माध्यमातून आभार समाज बांधवांना सांगू इच्छितो. बघा, मी एक समाज वेडा माणूस आहे, वेडाच म्हणता येईल त्याला. माझ्याकडे काहीच नाही, हे सांगतो मी तुमच्या व्हिडिओ, काहीच नाही माझ्याकडे, घर नाही, शेती नाही, वाडी नाही. मी दिवस रात्र समाज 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 समाज.
पण तुम्ही समाजाचे विकासाचे धुरा तुम्ही तुमच्या खांद्यावर घेतले. अजून नवोदित जे मुलं मुली लग्नाला आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी कोणत्या कोणत्या पोस्टवर आतापर्यंत शिकलेले आहे, मुलामध्ये किती आहे, मुलीमध्ये किती आहे, कोणत्या कोणत्या पोस्टवर त्या?
आता बघा, डॉक्टर जवळपास MBBS, BHMS, MS असे सगळे मिळून आमच्याकडे 15 प्लस डॉक्टर त्यांचे रजिस्ट्रेशन झाले. IT engineer जवळपास 35-40, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट जॉब आले 7-8, त्याच्यानंतर उद्योजक, प्रायव्हेट सेक्टर असे जवळपास असे सगळे मिळून, आणि शेतकरी आणि काही विदेश विशेष, हा जे विदेशमध्ये आपले हजर नव्हते त्यांचा आपण लाईव्ह घेतला. त्यांचे विदेशातून 1 कोटी पॅकेज, 2 कोटी पॅकेज, 1.5 कोटी पॅकेज, तुम्ही बघितलं असेल लाईव्ह मध्ये, लाईव्ह कार्यक्रम ठेवला आपण, तर ते पण जुळले होते.
तर मग त्यांच्या पालकांनी कसे समाधान व्यक्त केले?
आता ते आम्ही एक ते सजेशन बॉक्स ठेवलंय, सजेशन बॉक्स मध्ये म्हणजे त्यांनी म्हणजे आम्हाला शब्द त्यांनी शब्द घाललेले त्यांनी.
तुम्ही समाजासाठी झोकून दिलेलं आहे, समाज तुम्हाला त्या बदल्यात हे देतो का, रिटर्न देतो का?
हा. हो, 100%, 100 विचार आहे. समाजच आहे हे, म्हणजे समाजच आहे आता हे समाजच आहे.
आज टोटल किती नोंदणी झाली?
200 प्लस, 200 प्लस.
आज कोणकोणते प्रमुख पाहुणे इथं?
प्रमुख पाहुणे आपले विभागीय आयुक्त खुशालसिंग गोरवाल साहेब होते, त्याच्यानंतर उपायुक्त, त्याच्यानंतर जे वैजापूरचे सीओ भागवत जुगत साहेब ते होते, त्याच्यानंतर डॉक्टर जीवन राजपूत होते, त्याच्यानंतर जे माजी आमदार आहे कन्नडचे उदयसिंग राजपूत ते होते, मुंबईचे ऍडव्होकेट आपले शांतीलाल राजपूत ते होते. तर असे सर्व होते. सुदाम सिंग परदेशी, म्हणजे नाव घेता नाही एवढे होते तुम्हाला. पोलीस आपले PI madam पण होते सिटी चौकच्या, बाराल मॅडम.
एकूण समाजाचं तुमचं विवाह जुळण्याचे उद्दिष्ट किती आहे?
आता 200 मधून तर मला माझं उद्दिष्ट जवळपास 50+ जुळायला पाहिजे याच्यामधून. तसं तर 100च आहे माझं पण. आणि हा, हे तीन वधूवर झाले. तीन वधूवर तुम्ही सांगाल काय जुळलं, तर तीन वधूवर 120 आहे ना, 120च्या यांचे लग्न जुळलेले तीन वधूवर मिळून.
तर आपल्या कार्यकारिणीमध्ये किती सदस्य आहेत?
आमच्या कार्यकारिणीमध्ये हे जे ते सगळे सदस्य आमचे.
टोटल सांगा.
मराठवाड्यातून किती लोक हे आले होते?
मी तर म्हणतो ना तुम्हाला.
महाराष्ट्रामधून आले होते?
हा, महाराष्ट्र नाही, बाहेरून आले, बाहेरून पण आले, महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेरून पण आले, गुजरातचे आले कोणी कोणी, ते कुठं तर सुरतून आले, सुरतून आले, मध्य प्रदेश, विदर्भ आणि ते विदेशमधून ते बाहेर आले ते म्हणजे ते आम्हाला.
मध्य प्रदेश,
हा कितवा वधूवर परिचय संमेलन मेळावा?
मध्य प्रदेश
तिसरा, तिसरा.
राजपूत समाजामध्ये किती पोट जाती आहे?
पोट जाती आमच्यामध्ये बघा, आमचा जो हा वधूवर संमेलन होता, आमचा राजपूत परदेशी, राजपूत हिंदी भाषिक, राजपूत मराठी भाषिक, हा तिघांचा मिळून होता.
प्रमुख पाहुणे कोण कोण? आता बाहेर गावून जे लोक आले, समजा तुम्ही म्हणता महाराष्ट्राच्या बाहेरून लोक आले, त्या लोकांची व्यवस्था आपण केली का मग?
हो हो सगळ्यांनी टीमने, सगळ्या टीमने केली होती व्यवस्था सगळे जेवणाची. सकाळी चहा नाश्ता, ज्यांना उपास आहे उपासाचा साबुदाणापासून जेवण, जेवणानंतर अजून चहा, सगळी व्यवस्था केली त्यांनी.
ठीक आहे, ओके, thank you.